नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. कराड तालुक्यातील रिक्षांवर अभया क्यआर कोड लावण्यास प्रारंभ. महिला, कॉलेज युवती यांच्या प्रवासादरम्यान सुरक्षिततेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जाणाऱ्या महाराष्ट्र शेजारील राज्याने सुरू केलेल्या अभया क्यआर कोड ही संकल्पना satara जिल्ह्यात राबवण्यासाठी तत्कालीन अप्पर पोलीस अधीक्षक satara आंचल दलाल मॅडम यांनी सुरू करण्यासाठी तर जिल्ह्यातील सर्व वाहतूक नियंत्रण शाखेच्या अधिकाऱ्यांना सूचित करून रिक्षांवर अभया क्यआर कोड बसवण्याकरिता rickshaw चालकांकडून योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता करण्याचे आवाहन केले होते. नुकतीच तत्कालीन अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम यांची बदली झाली असून त्यांच्या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांनी पदभार स्वीकारला आहे. आज satara जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम यांच्या उपस्थितीत उपविभागीय पोलीस अधिकारी karad यांच्या कार्यालय परिसरात प्रारंभिक स्वरूपात कराडमधील प्रियदर्शनी rickshaw समूहाचे अध्यक्ष अशोकराव पाटील, महिला व शाळकरी मुले, कॉलेज युवती यांच्या उपस्थितीमध्ये रिक्षांवर क्यआर कोड बसवण्याचा प्रारंभ करण्यात आला. satara जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी rickshaw चालकांना अभया क्यआर कोड संदर्भात माहिती दिली. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम यांनी कॉलेज युवतींना व महिलांना रिक्षांवर बसवण्यात येणाऱ्या अभया क्यआर कोडबद्दल माहिती दिली. या उपक्रमाबद्दल उपस्थित महिलांनी व कॉलेज युवतींनी पोलिसांचे आभार मानले. यावेळी satara जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी karad श्री अमोल ठाकूर, karad शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक KN Patil, तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, karad शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांच्यासह वाहतूक पोलीस कर्मचारी, rickshaw चालक उपस्थित होते. अभया क्यआर कोड karad तालुक्यातील एकूण 3009 रिक्षांवर बसवण्यात येणार असून आजपासून त्याची सुरुवात करण्यात आली आहे.
तुमचे पालक किंवा तुम्ही जेव्हा तुम्ही घरातून निघाल तेव्हा याच्यावर स्कॅन करायचं. तुम्ही स्कॅन केला तर तुमचा जो ऑटो आहे तो ऑटोचा आमच्या कंट्रोल रूममध्ये एक अलर्ट येईल की अशी अशी ऑटो आहे या ठिकाणी वरून निघालेली आहे. कॉल येईल की बाबा तुम्ही कुठे चालला, तुम्ही म्हणणार की आम्ही शाळेला सोडायला चाललो. तर पालकांना काय चिंता करण्याची गरज नाही, जोपर्यंत हे पोहोचत नाही तोपर्यंत आमचं कंट्रोल त्यांच्यावर लक्ष ठेवणार. लक्षात आलं का तुम्हाला? वाटतं का तुम्हाला फायदेशीर आहे? आहे का?
एरवी ट्रॅव्हलिंग कसं रिक्षाने करते ट्रॅव्हलिंग?
हा जो आता उपक्रम आहे अभया नावाचा, satara पोलीस
आपण जेव्हा बसमधून
हा आपल्यासोबत जो आपल्यासोबत सहप्रवासी समजा मुलगा असेल, शेअर rickshaw असेल किंवा मुलगा असेल किंवा पुरुष असेल, तिचे स्पर्श करणं किंवा एखादे शब्द बोलणं किंवा वाक्य बोलणं, जे आपल्याला आपल्या स्त्रीच्या अस्मितेला ते त्याच्याबद्दल असं वाटतं किंवा आपल्याला ते वाटतं की हे नको आहे. मग अशा वेळेला आपण हे जे QR code आहे ते आपल्या रिक्षामध्ये लावतो आणि मग आपल्याला जर वाटतं की आपल्यासोबत जी व्यक्ती आहे ती आपल्याकडे बघून किंवा आपल्यासोबत काहीतरी चुकीचा स्पर्श करते किंवा काहीतरी वाईट बोलते, तर ही सगळी QR code माध्यमातून सगळं समोर सातारामध्ये SP ऑफिसला
मुलांना द्या, मुलांना. हे बा.
त्या संदर्भात
महाराष्ट्र राज्यामध्ये rickshaw बारकोड लावण्यासाठी आपल्या karad येथे माननीय SP Sameer Shaikh व त्यांचे सर्व सहकारी या पोलीस टीमने कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्या karad तालुक्यामध्ये एकूण 1900 rickshaw आहेत आणि karad ग्रामीणमध्ये 1900 असे आपले 3907 rickshaw आहेत. त्यामध्ये एक महिन्यापासून फॉर्म इंग्लिशमधले भरून सर्व रिक्षावाल्यांनी karad च्या ऑफिसमध्ये ट्रॉफिक विभागात दिलेले आहेत आणि ते सगळे फॉर्म भरून झाल्यानंतर आज कुठल्याही प्रवाशाला सुरक्षितता मिळावी, महिलांना सुरक्षितता मिळावी, म्हणजे निर्भया पथक जे काम करते त्याला सुरक्षितता यावी म्हणून शासनाने, महाराष्ट्र शासनाच्या पोलीस विभागाने सर्व ठिकाणी बारकोड लावण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात आज karad मध्ये होत आहे. याबद्दल मी rickshaw संघटना आपली प्रियदर्शिनी सर्व रिक्षावाल्यांच्या तर्फे यांचे आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो.
पोलिसांनी हा जो उपक्रम राबवला आहे QR कोडचा, रिक्षांना QR code बसवण्यासाठी, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा प्रकल्प आम्हाला खूप छान वाटतोय. यामुळे मुली जेव्हा आमच्या घरातून बाहेर पडतील त्या बरोबर पोलीसच असावेत असं नाही, हे बरोबर असतील याचं फील आम्हाला होईल पालकांना वगैरे. कारण जरी असा काही प्रॉब्लेम आला तर प्रत्येक वेळी तिथं असणंच गरजेचं नाही. हा QR code वापरून आपण आपल्या सुरक्षतेची काळजी घेऊ शकतो. म्हणून हा प्रकल्प अगदी छान वाटतोय आम्हाला.
हा प्रकल्प छान वाटला पहिल्यांदा ऐकूनच, कारण की म्हणजे पहिल्यांदा घरातनं निघताना पहिल्यांदा घरच्यांचा विचार येतो की म्हणजे मी सेफ आहे का नाही रिक्षामध्ये बसताना. आणि आता हा प्रकल्प चालू केल्याने घरच्यांचं पण टेन्शन गेलं की हा माझी मुलगी सेफ आहे, त्यामुळं छान वाटलं ऐकून.
उपक्रम खूपच छान आहे. मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगेन आणि ह्याच्यामुळे आम्ही मुली खूप जास्त सेफ राहू.